मनोज जरांगे पाटील यांची सोनपेठ येथे देखील विराट सभा संपन्न झाली. या सभेला सोनपेठ शहरसह परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या सभेचं आयोजन परभणी जिल्ह्यामध्ये करण्यात आलं होतं. त्यामध्ये सोनपेठ येथील सभेमध्ये त्यांनी सरकारला अखेरचा इशारा दिला आहे. आमच्या हक्काचं आहे तेच आम्ही मागत आहोत, त्यामुळे कोणा एकाचं ऐकून तर तुम्ही आमच्या पोरांचं नुकसान करणार असाल तर त्याचे परिणाम भोगावे लागतील, असा थेट इशारा त्यांनी या सभेमध्ये दिला आहे. यावेळी मनोज जरांगे पाटील यांचं शहरामध्ये आगमन झाल्यानंतर भव्य असं स्वागत करण्यात आलं. जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशा घोषणाबाजी आणि फुलांचा वर्षाव त्यांच्यावर करण्यात आला. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचं दर्शन घेतल्यानंतर जरांगे पाटील यांनी सभास्थळी मार्गदर्शन केले.
आम्हाला खवळून घ्यायची काही गरज आहे का? म्हणजे तुम्ही ध्यानात आणून दिलं आमच्या नोटीस मुंबईला जायचं. बरं, तुम्ही नोटिसात देताना किती जणाला? 6 कोटी मराठी ट्रॅक्टरला दिल्या जणू नोटीस, असं मला ऐकायला मिळालं. आणि बैलगाडी घेऊन गेल्यावर मग काय विषय? बैलगाडी दिलं ट्रकीत जाऊ, जायचं नाही. पण बुवा आता तुम्ही म्हणतात नोटीस दिली, याचा अर्थ असा आहे की तुम्हालाच वाटतंय या, आणि अर्ध्या मंत्रिमंडळातल्या मंत्र्याला वाटतंय होऊ द्या होऊ द्या, माग आम्ही आहे तुमच्या माग. आम्हाला माहिती आहे ना सगळे काय तुमचेच आहे काय, त्यांना वाटतं ना आरक्षणामुळे फायदा होणार. जायचंच म्हणल्यावर कुठं रोखीता येतं का? तुम्ही सामंजस्य त्यापेक्षा तोडगा करा. ह्या भानगडीत लफड्यात कशाला पडता? भाऊ, मराठ्याचे इतके नमुने डेंजर आहे. एखाद्याला जर बाप म्हणला ना तू शेतात जाय लागणार जाऊ नको, ते बैल घेऊन शेतात जातं आणि उसा उसाने पळत थेट लागणार जातं, मेळ सुद्धा लागून देत नाही ते. आणि तुम्ही नोटीस दिल्यावर तर ते आधीच सावध झाला. आता तुम्ही एका वाटानं असलं ते दुसऱ्याच वाटानं जाईल, मग काय करता? फक्त मला मराठ्यांनी शब्द दिलेला आहे, काय ठरल मला माहित नाही, 23 तारखेला किंवा 24 तारखेला, फक्त शब्द दिलेला आहे शांततेत आंदोलन करायचं. शांततेत जरी चालले, नुसते चालायला बी लागले तरी, नुसते धुराळा जरी पायाखालचा उडाला तरी सरकार बेजार होईल. मला वाटतं जर त्यांनी शांतपणाची भूमिका घेतली तर बरं राहील, कारण मुंबई महाराष्ट्राची आणि महाराष्ट्राचा आम्ही महाराष्ट्राचा. तुम्ही आम्हाला येऊ नका कसं काय म्हणता? जायचं नाही बाबा आम्हाला. आपल्याला जायचंय का नाही? आपलं ठरलं का नाही? ठरल्यावर बघू, पण आता ठरलं का नाही? आणि तुम्ही कम येऊ नका म्हणता आम्हाला. मुंबई बघावं नाही का? मला सांगा, मी सोनपेठ बघायला यायला पाहिजे की नाही? खरं सांगा बरं. मुंबई आमची आहे, आम्हाला बघू ना तिथं डांबरी कसली, विमान खालून पळत वरून पळत.
मंत्री कसल्या गाद्यावर झोपतो बघू दे तू कोण आम्हाला काय बघायचं नाही. तुम्हाला सगळ्या देशातून तिथं बघायला येते समुद्र कसला आहे, ते शेअर मार्केटचा बैल करून कसा करतो. आम्ही का बघू नाही का, बंद नाही का काही? तुमचे घर कसे येतं बघायचं ना मला. लोक म्हणतात मंत्रालय लय चांगलं आहे, बघून दे ना मला, लांबून बघू देवा, हात लावून बघून नुसतं. तुम्हाला बघायला जमतं. हिरो हिरोनीचे बंगले कसे, बिस्किट कोणत्या कंपनीत कसं काय होत्यात बुवा, बघून दे ना आम्हाला, का बघायचं नाही आम्ही. चॉकलेट कशी असते, कंपनी कसली आहे, सगळं तुम्हीच बघायचं. रेल्वे स्टेशनचं स्टेशन कसलं असतं का आम्हाला बंद नाही. नाही तुम्ही सांगून टाका तुम्ही महाराष्ट्रातले नाही आणि जातो आसामला राहायला, काय करावं मग? आम्हाला जायचंच नाही तरी तुम्ही नोटीस दिली नसलेलं या पोराच्या ध्यानात आणून दिलं तुम्ही. ट्रॅक्टर भाड्याने देऊ नका आणि मुंबईला जाऊ नका. ज्याला माहीत नव्हतं ना मुंबईला जायचं त्याला घेण्या देण्याचं माहीत झालं नोटीस आणून. माहीत म्हणजे ते मला माहिती. गाडीत चालताना इथून तिथून म्हणते आता मुंबईला जायचं बरं का, म्हणलं कोणी सांगितलं तुला? नसल्या त्या नोटीस नाही ते ध्यानात आणून दिलं. काही गरज होती? तुम्हालाच वाटतंय काय मी यावं म्हणून? माझी सरकारला प्रामाणिकपणानं विनंती, मराठा समाज ओबीसी आरक्षणात आहे, शब्द तुम्ही घेतले त्या शब्दाची पूर्तता तुम्ही करा. राहिलेल्या 2 दिवसात मार्ग काढा. आम्हाला आंदोलन करण्याची हवस नाही, आम्ही 4 पावलं मार्ग यायला तयार आहे, पण तुम्ही मराठ्यांचं ठरल्याप्रमाणे आरक्षण देऊन कायदा पारित करा. बस मराठ्यांचं तेवढंच स्वप्न. आम्हाला झुंजायचं नाही आणि झगडायचं पण नाही. तुम्हाला आता एक विनंती करतो, मला पुढे आणखी 3 कार्यक्रम आहेत म्हणून, कारण थंडीत खूप त्रास होतो, कारण मला 17 दिवस उपोषण केल्यामुळे माझं शरीर मला साथ देत नाही, माझे खूप हाल होते. नंतरचं 9 दिवसात झालं, डॉक्टरने सांगितलं तुम्ही आराम करा. मला माहिती आहे मी आराम आता ह्या काळात केला की मराठीचा वाटोळा झाला म्हणून सांगतो. म्हणून मी माझ्या जीवाची पर्वा न करता रात्रंदिवस मराठा समाजात जागृत करायला फिरतो आणि मी माझ्या जीवाची पर्वाही करणार नाही, कारण या समाजाला मी माझं जीवन अर्पण केलं. हे समाजच माझा परिवार आहे. मी माझा कुटुंब सुद्धा बघत नाही, हा मराठा समाजच माझा कुटुंब आहे. आज 4-5 महिने झालेत मी आणखी उंबऱ्याला सुद्धा शिवत नाही आणि आरक्षण मिळेपर्यंत शिवणार सुद्धा नाही. मी मरायला भेट नाही.
आणि भिणार पण नाही, कारण सरकारने किती काही प्रयत्न केले तरी मी हटत नाही. मला अटक बी झाली तरी मी भेट नाही आणि नाही झाली तरी भेट नाही, मागं पण हटत नाही. आणि मला जर तसं काही झालं, मराठ्याचा महाराष्ट्रात लाग्या मोवळ खवळच म्हणून समजायचं. माझी तुम्हाला विनंती, एकजूट ठेवा आणि शांततेत आंदोलन करा. आरक्षणाची लढाई 80% जिंकत आणली. मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्याला या सोनपेठमधून माझी विनंती आहे, आणखीन तुमच्या हातात 2 दिवस आहे, तोडगा काढायचा प्रयत्न करा, कारण मी शब्दाला पक्का आहे. एकदा जर आंदोलनाची घोषणा केली तर मी एक पाऊल सुद्धा मागे सरकणार नाही, हे मात्र तुम्हाला ठामपणानं सांगतो. मग त्याचा परिणाम काय आम्हाला माहित नाही. आम्ही शांततेत आंदोलन करणार आहेत हे राज्याला शब्द दिला आणि मराठ्यांनी पण आम्हाला दिलाय. तुम्हाला माता माऊल्यांनो आणि मायबाप मराठ्यांनो, तुम्हाला विनंती करून सांगतो, जातीपेक्षा मोठं पक्षाला त्या नेत्याला आता मानू नका. स्वतःचे पोरं मोठं करण्यासाठी शांततेत हा लढाईत सहभागी व्हा. ती लढाई आपल्याला जिंकायची. मी तुमच्या बळावर तिथं माझी जीवाची बाजी लावून बसतो. मी मरायला सुद्धा भेट नाही. तुमच्या पाठबळाची मला आता गरज आहे, तुमच्या साथीची गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तुम्ही मला खांद्याला खांदा लावून लढायला पाहिजे. लढाई ही शांततेत करायची पण जिंकायची. 7 पिढ्यापासून या मराठा आरक्षणाचे विजयाचा क्षण बघण्यासाठी मराठा समाजाचा लढा सुरू. आता ही लढाई अंतिम टप्प्यात आली. आता कोणी मागे सरकायचं नाही. महिलांनी महिला जाग्या करा, पुरुषांनी पुरुष जागे करा. या तालुक्यातला एक गाव नाही राहिलं पाहिजे की तिथला घराघरातला मराठा जागा नाही झाला. गावानं गाव पिंजून का आणि स्वतःची लढाई स्वतःच्या पोरांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण स्वतःच लढायची. गरजवंत लढा मराठ्यांचा लढा, गोरगरिबांचा हा लढा गोरगरिबांनीच लढायचा आहे आणि जिंकायचा सुद्धा. तुम्हाला जाता जाता मी एक शब्द देतो, या महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिल्याशिवाय हा तुमचा मुलगा जीव जरी गेला तरी एक इंचही मागं हटणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
प्रतिनिधी आशिष मुंडेसह मी अबोली जोशी, DLP news, Sonpeth.